मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेंतर्गत 21 ते 65 वयोगटातील अल्प उत्पन्न गटातील महिलांना आर्थिक मदत मिळणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी राज्यभरातील महिला उत्सुक आहेत. सरकारने योजनेतील त्रुटी दूर करून नवीन बदल केले आहेत. दरम्यान मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अनेकांच्या मनात खूप सारे प्रश्न आहेत. या सर्व योजनाविषयी तुमच्या मनात असलेल्या प्रश्नांची उत्तरे आपण व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहेत. प्रश्न 1. एका कुटुंबातील किती महिलांना या योजनेचा लाभ होईल? महाराष्ट्रातील 21 ते 65 वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि गरीब महिला आणि कुटुंबात एक अविवाहित महिला आहे. कुटुंबातील 2 महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. प्रश्न 2. अर्ज भरण्यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत? आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, पदवी प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, रेशन कार्ड, केशरी पिवळे, बँक पासबुक, पतीचे दस्तऐवज जर महिलेचा परदेशात जन्म झाला असेल तर. प्रश्न 3. अर्ज कोठे मिळेल? भरलेला अर्ज कोठे नेऊन द्यायचा? कोणत्या कार्यालयात द्यायचा? अर्जाचे फॉर्म अंगणवाडी केंद्रावर ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही उपलब्ध आहेत. अर्ज ऑनलाईन भरणे आवश्यक आहे. हे शक्य नसल्यास अंगणवाडी सेविका, सेतू सुविधा केंद्रात ऑफलाईन अर्ज सादर करता येईल. प्रश्न 4. मोबाईल फोन वापरून ऑनलाईन अर्ज भरू शकतो का? होय. नारी शक्ती दूत ॲप डाउनलोड करून तुम्ही तुमच्या मोबाईल फोनद्वारे ऑनलाईन अर्ज भरू शकता. प्रश्न 5. अर्ज भरण्यासाठी आणि संपूर्ण प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी किती खर्च येईल? संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य आहे, कोणतेही शुल्क नाही. प्रश्न 7. परराज्यात जन्मलेल्या परंतु महाराष्ट्रात राहणाऱ्या महिलांना या योजनेचा फायदा होईल का? जर एखाद्या महिलेचा जन्म परराज्यात झाला असेल आणि तिने महाराष्ट्रातील पुरुषाशी लग्न केले असेल तर तिने अर्ज दाखल करताना तिच्या पतीचे गेल्या 15 वर्षांचे वास्तव्य सिद्ध करणारी कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. तसे झाल्यास संबंधित महिलांना योजनेचा लाभ घेता येईल. प्रश्न 8. अर्जावर माहेरचे नाव किंवा सासरचे नाव लिहावे. आई आणि सासरची नावे लिहिता येतील अशी व्यवस्था आहे. कागदपत्रावर असले ते नाव लिहावे. प्रश्न 9. पांढऱ्या शिधापत्रिकेसाठी उत्पन्नाचा कोणता पुरावा आवश्यक आहे? पांढऱ्या शिधापत्रिकेच्या बाबतीत उत्पन्नाच्या पुराव्याऐवजी उत्पन्नाचा पुरावा दाखवावा लागतो. तुमचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपर्यंत पोहोचल्यास तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. प्रश्न 10. नवीन बँक खाते आवश्यक आहे का? या योजनेसाठी नवीन बँक खात्याची आवश्यकता नाही. सध्याची बँक खाती फक्त आधार कार्डशी लिंक करणे आवश्यक आहे. प्रश्न 11. अर्ज करण्याची अंतिम मुदत कधी आहे? पहिला पहिला हप्ता कधी मिळणार? अर्ज करण्याची अंतिम तारीख 31 ऑगस्ट आहे. अर्ज सबमिट केल्यानंतर त्याची पडताळणी केली जाईल. जुलैपासून योजना लागू असल्याने तेव्हापासूनचे पैसे अर्ज मंजूर झालेल्या लाभार्थीला मिळतील.